राज्यातील महायुती सरकारचे भ्रष्ट व आगाऊ करणाऱ्या मंत्र्यांची हकलपट्ट करा या मागणीसाठी शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे गटाच्या वतीने आज बजाज चौकात जनआक्रोश आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी पन्नास खोके एकदम भ्रष्ट मंत्र्यांवर कारवाई करा आदी घोषणा देण्यात आला भ्रष्ट मंत्र्यांवर कारवाई करा अशी मागणी राजेंद्र खुपसरे प्रमोद भोमले आशिष पांडे यांनी केली सरकारमध्ये भरपूर त्या कलंकित मंत्र्यामध्ये आता जे आपण पाहिलो त्या विधिमंडळामध्ये रमी खेणारा मंत्री कोकाटे त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचा गृहमंत्री आपला योगेश कदम त्याच्या आईच्या नावावर डान्सबार आहे तिथं बार त्या डान्सबारवर जेव्हा रेड झाला तेव्हा जा बावीस बारवाल्या ज्या तिथं आढळल्या अशा प्रकारचे त्यानंतर तुझा हरदेसाई तो आपल्या घरी लोटाच्या बंडलमध्ये घेऊन आपण बसतो अशा प्रकारचे कलंकित स्वरूपाचे जे मंत्री आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये हे त्याची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे कलंकित मंत्री आहे जे भ्रष्टाचारी स्वरूपाचे जे मंत्री आहे हे महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळातून ताबडतोब हटवली पाहिजे अशी उद्धव साहेब बाळासाहेब था ठाकरे या गटाची मागणी आहे शिवसेनेची मागणी आहे आणि अशा प्रकारचं स सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये चालत आहे हे अमर अकबर अंधुनी सरकार फडणवीस तुमचं शिंदे आणि या पवारसंचं सरकार आहे हे सरकार ताबडतोब उठून टाकलं पाहिजे हे समोर समस्त पूर्ण शिवसेने उद्धव बाळासाहेब था ठाकरे गटाची मागणी आहे आणि ते मागणी घेऊन आम्ही या बजाज चौकामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मागणी घेऊन आम्ही उतरलो आहे ताबडतोब या मंत्र्यांची हकालपट्टी करा आणि हे राज्य खाली करा अशा स्वरूपाची मागणी आम्ही या निदर्शनाच्या वतीने आली